जय भीम. मी राजेंद्र जाधव, Nirbhid Panther. आपण आलेलो आहोत Republican Party of India Athawale गट उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष रमेश गायकवाड साहेब यांच्या ऑफिसमध्ये आणि आपल्याला 26 नोव्हेंबर संविधान दिन याबद्दल ते आपल्याला कशा प्रकारे कार्यक्रम करणार आहेत त्याबद्दल माहिती देणार आहेत.
उत्तर मुंबई.
तर आपण आता रमेश गायकवाड यांची मुलाखत घेत आहेत. रमेश गायकवाड, जय भीम.
जय भीम. पहिल्या प्रथम मी निर्भीड पॅन्थरचं हार्दिक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की आपण 26 नोव्हेंबर 2023 रोजी भारतीय संविधान सन्मान रॅली जी निघणार आहे त्या संदर्भामध्ये आपण माहिती घेत आहात. आणि मी उत्तर मुंबई जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व संलग्न असणाऱ्या आघाड्या, वरिष्ठ कनिष्ठ पदाधिकारी यांना नम्र निवेदन करत आहे की 26 नोव्हेंबर 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला संविधान दिलं, लागू केलं. भारतीय सरकारने 26 नोव्हेंबर 1950ला कायदा लागू केला आणि हा दिवस भारतातील इतिहासातला हा सुवर्ण दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्फत समता, स्वातंत्र्य, न्याय, हक्क जे मानवतेला दिलेले आहेत आणि जगातील सर्वात मोठं हे संविधान आहे, त्या संविधानाचा सन्मान करणं भारतातील सर्व नागरिकांचं कर्तव्य आहे. म्हणून या देशाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या आदेशानुसार उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीनं 26 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा संपर्क कार्यालय दहिसर येथून थेट परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शताब्दी रुग्णालय कांदिवली पश्चिम येथील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप करण्यात येणार आहे. आणि भारतीय संविधानचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य समजून आम्ही रॅली काढत आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. तर मी उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र निवेदन करत आहे की आपण आपले फोर व्हीलर्स असतील, बाईक असतील, त्या सर्व घेऊन रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, नम्र विनंती. धन्यवाद. जय भीम.